रवळनाथ सारख्या संस्थांमुळे सहकाराबद्दलची सकारात्मकता टिकतीये, सहाय्यक निबंधक अनिता शिंदे यांचं प्रतिपादन. गडहिंग्लजमध्ये सहकार सप्ताहानिमित्त सहकार दिंडी आणि व्याख्यान.
सहकार क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन जरी बदललेला असला तरी जोपर्यंत सहकारात श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सारख्या चांगल्या संस्था सहकाराचा विचार घेऊन कार्यरत आहेत तोपर्यंत सहकार चळवळ कधीच बदनाम होणार नाही. अशा आदर्शवत संस्थांचे अनुकरण अन्य संस्थांनी केल्यास सहकाराकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन कायम टिकून राहील असा विश्वास गडहिंग्लज येथील सहाय्यका निबंधक अनिता शिंदे यांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष, भारत सरकार सहकार मंत्रालय स्थापना दिन, सहकार सप्ताहानिमित्त सहाय्यक निबंधक सहकारी संस्था गडहिंग्लज, Shri Ravalnath cooperating housing finance society आणि Shri Mahalakshmi women's cooperating society यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चर्चासत्रामध्ये अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. सांगली येथील अर्थशास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक संजय ठिगळे यांनी सहकारासमोरील बदलती आव्हाने या विषयावर मार्गदर्शन केले. रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष श्री एम एल चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक ठिगळे म्हणाले, शंभर वर्षापूर्वी भारतात सहकार रुजला, विस्तारला आणि विकसित झाला. आजच्या कृषीप्रधान भारताचा विकसित चेहरा निर्माण करण्यात सहकारी संस्था इंजिन ठरल्या आहेत. या निमित्ताने शहरात सहकार दिंडी काढण्यात आली. द्वितीय सत्रात श्री रवळनाथ कॉन्फरन्स हॉल येथे आयोजित चर्चासत्रात सीईओ डी के मायदेव यांनी उपस्थितांना सहकार शपथ दिली. रवळनाथच्या उपाध्यक्षा सौ मीना रिंगणे यांनी स्वागत केले. संस्थापक अध्यक्ष श्री चौगुले यांनी प्रास्ताविक केले. संचालक प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय पाटील यांनी अतिथी परिचय करून दिला. तळेवाडी येथील श्री नागम्मा देवी विकास सोसायटीचे सचिव अण्णासाहेब देसाई यांनी सूत्रसंचालन केले. श्री महालक्ष्मी वुमेन्स सोसायटीच्या अध्यक्षा उर्वर्षा पोद्दार यांनी आभार मानले. यावेळी निबंधक कार्यालयाचे सौ R G Kamble, S K Ranmale, सौ P D Swami, P R Khot, S D Jangli, रवळनाथचे संचालक महेश मस्ती, प्राध्यापक विजय आरबोळे, प्राचार्य एन एस देसाई आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.